नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. चर्चा करतोय इयत्ता दहावी गणित भाग 1 वरती इम्पॉर्टंट प्रश्नांची ही सिरीज चालू आहे. मोस्ट प्रॉबेबल असे क्वेश्चन की जे बोर्डाच्या परीक्षेला नेहमी येतात, ज्या प्रकारचे प्रश्न येतात, तर अशा इम्पॉर्टंट प्रश्नांची ही सिरीज आहे. त्यातलं हे एक गणित आज आपण बघणार आहोत. त्यातल्या या व्हिडिओमध्ये 4 मार्कांचं गणित. तर ही 4 मार्कांची काही गणितं आहेत जी बोर्डाच्या परीक्षेला येतात बऱ्याचदा. 4 मार्काला, कधी कधी 3 मार्काला हे गणित येतं, परंतु खूप इम्पॉर्टंट आहे. तर असं एक महत्वाचं गणित बघूयात. तर बघा मित्रांनो, या प्रकारची 2 गणितं आपण बघणार आहोत. एक जरा थोडंसं 3 मार्काला येणार, जसं हे गणित 3 मार्काला येऊ शकतं, आणि यानंतर काही गणितं अशी आहे की जी 4 मार्काला येतात, अशी पण आपण बघणार आहोत. तर इम्पॉर्टंट व्हिडिओ आहेत, तर ही व्हिडिओ संपूर्ण बघा, तुमच्यासाठी महत्वाची आहे. तर जाऊयात पटकन पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर बघा, हा जो एक प्रश्न आपल्या समोर आहे खूप इम्पॉर्टंट आणि सोपा आहे. तर याच्यामध्ये काय दिलंय बाबा, 4/x अधिक 5/y बरोबर 7 आणि त्याचप्रमाणे 3/x अधिक 4/y बरोबर 5. अशा प्रकारे x आणि y खाली आहे, छेदाला आहेत. मग त्या खाली जे x आहेत आणि y आहेत त्यांना वर नेणं गरजेचं आहे, पण त्यांना वर नेता येणार नाही. मग आपण काय करू, इथे एक काम करायचं, 1/x बरोबर a आणि 1/y बरोबर मी b मानू, 1/y बरोबर b मानू असं आपल्याला मानायचं आहे. मग त्यामुळे इथं बघा 4/x म्हणजे 4 गुणिले 1/x असतं, याचा अर्थ 5/y म्हणजे 5 गुणिले 1/y आणि बरोबर 7. आणि त्याचप्रमाणे 3/x म्हणजे 3 गुणिले 1/x असतो आणि अधिक 4/y म्हणजे 4 गुणिले 1/y असतो आणि बरोबर बाबा आपले 5. आता बघा 4 गुणिले 1/x म्हणजे a आहे, म्हणून इथं होणार 4a अधिक 5 गुणिले 1/y म्हणजे b आहे, म्हणजे होणार 5b आणि बरोबर बाबा आपले 7 जसेच्या तसे, याला म्हणायचं समीकरण नंबर 1. त्याचप्रमाणे 3 गुणिले 1/x म्हणजे a आहे म्हणून 3a, 4 गुणिले 1/y म्हणजे b आहे म्हणून इथं 4b आणि बरोबर आपल्याकडे हे 5 जसेच्या तसे, याला म्हणायचं समीकरण नंबर 2. आता ही दोन समीकरणं सोडवायची आहेत. आता ही दोन समीकरणं सोडवताना तुम्ही क्रेमरच्या पद्धतीने सोडू शकता किंवा चलाचा सहगुणक समान करून. आपण काय करू, चलाचा सहगुणक समान करून सोडू, क्रेमरची पद्धत वापरली तरी चालेल. आणि या दोन समीकरणांना सोडवून मला ए आणि बी च्या किमती काढायच्या आणि ए आणि बी च्या किमती निघाल्या की त्या झाल्यानंतर मग एक्स आणि वाय च्या किमती आपण काढू. पण आधी ए आणि बी च्या किमती काढण्यासाठी ही दोन समीकरणं सोडू. त्यासाठी बघा इथं 4a आणि 3a आहे, तर ह्या दोघांनी एकमेकांना गुणलं तर 12 येतं, म्हणजे जसं 4ला 3ने गुणलं की 12 येतं आणि 3ला 4ने गुणलं की 12 येतं. मग आपण ह्या 4ला 3ने गुणू म्हणजे समीकरण 1ला 3ने गुणायचं आणि ह्या 3ला 4ने गुणू म्हणजे समीकरण 2ला 4ने गुणायचं. आणि तसं इथं लिहायचं बाबा समीकरण 1ला 4 ने गुणू. समीकरण 1 गुणिले 4 आणि समीकरण 2 गुणि सॉरी 1 गुणिले 3 करू. समीकरण 1 ला 3 ने गुणायचं आहे आणि समीकरण 2 गुणिले 4 करू, 2 गुणिले 4 करू. ओके, लक्षात आलं? समीकरण 1 ला 3 ने गुणलं आणि समीकरण 2 ला 4 ने गुणलं, एवढंच करायचंय, बाकी काय नाही तर विषय. आणि हा गुणाकार करून मग समीकरण काय तयार होतात बघा. या 4ला म्हणजे समीकरण 1 ला 3 ने गुणायचं म्हणजे 4 त्रिक 12 म्हणून 12a अधिक 5 त्रिक 15 म्हणून 15b आणि बरोबर इथं 7ला जर का 3 ने गुणलं तर 7 त्रिक 21. याला म्हणायचं समीकरण नंबर 3. त्याचप्रमाणे समीकरण नंबर 2 ला 4 ने गुणायचंय, 4 त्रिक 12 म्हणून 12a अधिक 4 चौक 16 म्हणून 16b आणि 4 पंचे 20 म्हणून इथं 20 आणि याला म्हणायचं समीकरण नंबर 4. आता अशा प्रकारे 3 आणि 4 ही दोन समीकरणं तयार झाली. आता याच्यामध्ये जर आपण बघितलं तर इथे बघा 12a 12a cut होतील, हे दोघं जण कट होतील. या दोघांना कट करण्यासाठी म्हणजे ए ए गेला म्हणजे बी ची किंमत मिळेल, तर ह्या दोघांना घालवण्यासाठी या दोन समीकरणांची वजाबाकी करावी लागेल. मग समीकरण 4 मधून 3 ला वजा करा किंवा 3 मधून 4 ला वजा करा, काही फरक पडत नाही. आपण समीकरण 4 मधून समीकरण 3 वजा करू. इथं लिहायचं तसं समीकरण 4 वजा समीकरण 3 करू. चला समीकरण 4 वजा समीकरण 3 करून टाकूयात. समीकरण 4 वजा समीकरण 3. चला 4 कुठे या बघा इथं 12a अधिक 16b बरोबर 20, याला उचला इथं लिहा 12a अधिक 16b बरोबर 20 आणि वजाचं चिन्ह देऊन समीकरण 3 लिहा. समीकरण 3 काय, 12a अधिक 15b बरोबर 21. इथं लिहा 12a अधिक 15b बरोबर 21. दोघांची करा वजाबाकी. वजाबाकी करताना खालचं जे समीकरण आहे त्याचे चिन्ह बदला, अधिकचं वजा, अधिकचं वजा, अधिकचं वजा. 12 12 गेले, 16तून 15 गेले किती राहिले 1 बी म्हणजेच बी, आणि 20 वजा 21 वजा 1, अशा प्रकारे बी ची किंमत मला मिळाली वजा 1. आता बी मिळाला, आता ए ची किंमत काढायची. मग ए ची किंमत काढण्यासाठी एक काम करायचं, ही जी बी ची किंमत आहे वजा 1, तिला तुम्ही समीकरण 1 2 3 4 कशातही ठेवू शकता. आपण समीकरण 1 मध्ये ठेवू, तसं लिहू बी बरोबर वजा 1, ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू, ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू, 1 मध्ये ठेवू, ओके 1 मध्ये ठेवू. आता समीकरण 1 आपल्याकडे काय आहे बाबा, समीकरण 1 आपल्याकडे आहे 4a अधिक 5b बरोबर 7. इथं लिहायचं 4a अधिक 5b बरोबर 7. 4a आपल्या जाग्यावर अधिक 5 गुणिले b ची किंमत वजा 1 आहे, मग इथे लिहायचं वजा 1 बरोबर 7. 4a आपल्या जागेवर 5 एके 5 वजा आहे म्हणून वजा 1 बरोबर 7, सॉरी वजा आहे म्हणून वजा 5, 5 एके 5 वजा आहे म्हणून वजा 5 बरोबर 7. 4a आपल्या जाग्यावर 7 आपल्या जाग्यावर वजा 5 आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले अधिक 5 झाले.
आणि 4a बरोबर 7 5 12. आता ए ची किंमत काढायची, ए ला म्हणायचं भाऊ तू इथंच थांब आणि बरोबर 12ला म्हणायचं तू पण जाऊ नको लांब. हा 4 गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेला भागिले 4 झाला, भागिले 4 म्हणून ए बरोबर किती झाले 4 त्रिक 12. ए बरोबर 4 त्रिक 12 म्हणजे ए ची किंमत आली 3. अशा प्रकारे ए ची किंमत 3 आणि बी ची किंमत वजा 1 आली. पण आपल्याला ए आणि बी नकोय, आपल्याला एक्स आणि वाय च्या किमती काढायच्या. मग इथे लिहायचं परंतु, लेकिन, किंतु, परंतु, बंधू. परंतु आपल्याकडे काय असतो 1 छेद एक्स बरोबर ए आणि 1 छेद वाय बरोबर आपल्याकडे बी असतो. मग इथं आपण लिहू 1 छेद एक्स बरोबर ए, ए ची किंमत काय बाबा 3 आहे, मग 1 छेद एक्स बरोबर 3 बरोबर, आणि पलीकडं 1 छेद वाय बरोबर बी, बी ची किंमत काय बाबा आपल्याकडे वजा 1 आहे, मग इथे लिहा वजा 1. तिरकस गुणाकार x गुणिले 3 3x, 1 गुणिले 1 1, x आपल्या जाग्यावर 1 आपल्या जाग्यावर, 3 गुणिले इकडे आले भागिले x ची किंमत 1/3. आणि पलीकडे बघा इथं छेदाला 1 आला, y गुणिले वजा 1 वजा y आणि बरोबर 1 1 1, वजा y बरोबर 1. आपल्याला वजा y ची नको, y ची किंमत काढायची आहे. मग y ची किंमत काढण्यासाठी आपण दोन्हीकडची चिन्ह बदलू, वजा y चं अधिक y करायचं, मग y बरोबर अधिक 1 चं वजा 1, दोघांची चिन्ह बदलली म्हणजे y बरोबर वजा 1 आणि x बरोबर 1/3. अशा प्रकारे आपल्याला हे गणित सोडवता येऊ शकतं. म्हणजे याचा स्क्रीनशॉट आता तुम्हाला घ्यायचा तर तुम्ही घेऊ शकता. यानंतर आपण पुढच्या गणिताकडे जाऊयात. ओके चला, तर आता पुढचं जे गणित आहे ते आपण बघूयात. पण पुढचं गणित बघण्याच्या अगोदर एक महत्वाची अनाउन्समेंट आहे. बघा बऱ्याच मुलांना गणित विषय अवघड जातो, गणित भाग 1 गणित भाग 2 अवघड जातो आणि कमी मार्क मिळतात, तर घाबरू नका. तर यासाठी आपण एक काम केलेलं आहे. आपलं एक ॲप आहे, ॲपचं नाव Creative Math Marathi, जे आपल्या युट्यूब चॅनलचं नाव आहे तेच आपल्या ॲपचं नाव आहे. तर या ॲपवर आपण तुमच्यासाठी एक स्पेशल कोर्स बनवलेला आहे आणि या कोर्समध्ये काय केलंय की या कोर्समध्ये आपण गणित भाग 1 आणि 2च्या प्रत्येक प्रकरणावरती 3 ते 4 व्हिडिओज बनवलेले आहेत आणि या व्हिडिओमध्ये आपण आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या महत्त्वाच्या प्रश्नांवर चर्चा केलेली आहे. ओके, तर तुम्ही तो कोर्स जो आहे तो कोर्स तुम्ही परचेस करू शकता, आपल्या ॲपवर जाऊ शकता आणि ॲपवरती जाऊन हा कोर्स तुम्ही परचेस करू शकता. हा कोर्स तुम्हाला किती रुपयाला मिळेल? फक्त 49 रुपये. मित्रांनो, फक्त 49 रुपयामध्ये हा कोर्स तुम्ही विकत घेऊ शकताय. महिन्याला 49 रुपये म्हणजे मोबाईलचा रिचार्ज पण तुम्हाला महिन्याला मिळत नाही, त्या किमतीत तुम्ही हा कोर्स विकत घेऊ शकता. आणि त्याचबरोबर आणखी एक महत्वाची गोष्ट, या कोर्समध्ये आठवड्यातून 3 दिवस, सोमवार, मंगळवार, बुधवार असे 3 दिवस आपले लाईव्ह लेक्चर असतात, म्हणजे तुम्हाला लाईव्ह लेक्चर सुद्धा अटेंड करायला मिळतील. ठीक आहे, तर हा कोर्स तुम्ही परचेस करून घ्या. ॲपची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे किंवा प्ले स्टोअरला जाऊन सुद्धा तुम्ही हा ॲप डाउनलोड करू शकता आपला. ठीक आहे, आता हे तर बघा मित्रांनो, हे पुढचं गणित आहे ते आपण समजून घेऊयात. पुढचं हे दुसरं जे गणित आहे ते 4 मार्काला येण्याची दाट शक्यता असते. तर हे खूप इम्पॉर्टंट आणि खूप सोपं गणित आहे, नीट जरा बघा, समजून घेण्याचा प्रयत्न करा. इथे आपल्याला काय आहे, तर इथे आहे 10 छेद एक्स अधिक वाय आणि अधिक 2 छेद एक्स वजा वाय बरोबर 4 आणि पुढे आहे 15 छेद एक्स अधिक वाय वजा 5 छेद एक्स वजा वाय बरोबर वजा 2. तर तसाच विषय घ्यायचा इथं, जास्त काय टेन्शन घ्यायचं नाही. 10 गुणिले 1 छेद एक्स अधिक वाय याचा अर्थ बरं का, 10 छेद एक्स अधिक वाय म्हणजे काय, 10 गुणिले 1 छेद एक्स अधिक वाय आणि अधिक इथं 2 गुणिले 1 छेद एक्स वजा वाय आणि बरोबर 4. तसंच इथं 15 गुणिले 1 छेद एक्स अधिक वाय आणि वजा 5 गुणिले 1 छेद एक्स वजा वाय होणार बरोबर वजा 2. म्हणजे 15 छेद एक्स अधिक वाय म्हणजे काय, 15 गुणिले 1 छेद एक्स अधिक वाय आणि वजा 5 छेद एक्स वजा वाय म्हणजे काय, वजा 5 गुणिले 1 छेद एक्स वजा वाय आणि बरोबर वजा 2. आता इथं मगाशी जसं केलं, मगाशी 1 छेद एक्स होते, 1 छेद वाय होते म्हणून 1 छेद एक्स बरोबर ए म्हटलं. पण आता काय करायचं इथं 1 छेद एक्स अधिक वाय आहेत खाली म्हणून 1 छेद एक्स अधिक वाय बरोबर ए आणि 1 छेद एक्स वजा वाय बरोबर बी मानू. ठीक आहे, असं मानून घ्यायचं. असं मानल्यानंतर समीकरण 2 तयार करायची नवीन. 10 गुणिले 1 छेद एक्स अधिक वाय म्हणजे ए असतं म्हणून 10 ए आणि अधिक 2 गुणिले 1 छेद एक्स वजा वाय म्हणजे बी असतं म्हणून 2 बी बरोबर आपले 4. आता 10 2 आणि 4 तिघ सुद्धा दोनाच्या पाड्यात येतात, सगळ्यांना दोनाने भाग लावून टाका. दोनाने भाग लावला बे पंचे 10 म्हणून 5 ए, बे के बे म्हणून बी आणि बे दुने 4. याला म्हणायचं भाऊ तू एक नंबर आहे समीकरण. आता दुसरं बघा, 15 गुणिले 1 छेद एक्स अधिक वाय म्हणजे 15 ए वजा 5 गुणिले 1 छेद एक्स वजा वाय म्हणजे 5 बी बरोबर वजा 2. याला म्हणायचं भाऊ तू 2 नंबरचं समीकरण आहे. आता ही दोन समीकरणं तयार झाली, या दोन्ही समीकरणांना आपल्याला सोडवायचंय आणि दोघांना सोडवून एक्स आणि वायच्या किमती काढायच्यात, सॉरी ए आणि बी च्या किमती काढायच्यात आणि मग एक्स आणि वाय. तर या दोघांना सोडवण्यासाठी तुम्ही कुठल्याही या ठिकाणी याचा वापर करू शकता, कुठल्याही पद्धतीचा, क्रेमरची पद्धत वापरू शकताय किंवा चलाचा सहगुणक समान करून. आपण चलाचा सहगुणक समान करूयात. आता या ठिकाणी जर बघितलं, खाली 15 वर 5 समान नाहीये एचा सहगुणक. बीचा बघितलं खाली वजा 5 वर 1 आहे, काहीच नाही म्हणजे बीचा पण समान नाही. मग इथं कोणाचा तरी सहगुणक समान करावा लागेल, एचा करा किंवा बीचा करा, काय फरक पडत नाही. आपण बीचा समान करू, कारण खाली वजा 5 आहेत वर पण 5 आणू, खाली 5 आहेत वर पण 5 आणू. वर 5 आणण्यासाठी बी ला कितीने गुणावं लागेल, 5ने. मग एकट्या बी ला नाही, अख्ख्या समीकरणाला 5ने गुणायचं. आणि तसं इथं इमानदारीत लिहायचं, समीकरण 1 गुणिले 5 करू, 1 गुणिले 5 करू. समीकरण 1 ला 5 ने गुणून टाकू. बघा एकाला 5ने गुणलं, 5 5 25 म्हणून 25 ए अधिक 5 1 5 म्हणून 5 बी आणि 5 दुने 10 म्हणून 10. आता म्हणायचं समीकरण 3. समीकरण 1 ला 5 ने गुणलं. आता बघा 2 आणि 3 चा विचार करा, 1 ला विसरा, 2 आणि 3 चा विचार करा. 2 आणि 3 मध्ये बघितलं तर 5 बी 5 बी दोघं जण कट होईल.
कारण एकाला वजा एकाला अधिक आहे, दोघं तर चलाचा सहगुणक सामान्य म्हणजे कट होईल, पण एकाला अधिक एकाला वजा आहे. मग या दोन समीकरणांची बेरीज करू. बेरीज केल्यामुळे हे दोघे जण कट होतील. मग आता इथं तसं लिहू, समीकरण 2 अधिक समीकरण 3 करू, समीकरण 2 अधिक समीकरण 3 करू. ही समीकरणं कशी सोडवायची हे आपण सराव संच 1.1 मध्ये बघितलंय. तुम्ही जर सराव संच 1.1 बघितलं नसेल तर आपल्या चॅनलवरती आपण ऑलरेडी अपलोड केलेलं आहे, नीट बघून घ्या. आता या दोघांची बेरीज करताना पहिलं समीकरण 2 लिहू, 15a वजा 5b बरोबर वजा 2, 15a वजा 5b बरोबर वजा 2 आणि अधिक समीकरण नंबर 3 काय, 25a अधिक 5b बरोबर 10. इथं लिहू 25a अधिक 5b बरोबर 10. आता बघा बेरीज करू, 15 आणि 25 झाले 40, म्हणून 40a अधिक 5b वजा 5b दोघं सुद्धा कट झाले आणि 10 वजा 2, वजा 2 अधिक 10 म्हणजे वजा बाकी, 10तून 2 गेले आपल्याकडे आले 8, ए आपल्या जाग्यावर 8 आपल्या जाग्यावर 4 गुणिले इकडे आले भागिले आणि ए बरोबर काय बाबा, सॉरी 40 आहे, 40 गुणिले इकडे आले भागिले 8 1 8, 8 पंचे 40 होतील आपल्याकडे, 1/5 येईल उत्तर. किती आलं बाबा 1/5. म्हणजे या ठिकाणी आपल्याकडं ए ची किंमत आली 1/5. आता बी ची किंमत काढायची. बी ची किंमत काढण्यासाठी ही जी ए ची किंमत आहे तिला तुम्ही समीकरण 1 मध्ये, 2 मध्ये, 3 मध्ये कशातही ठेवू शकता. आपण समीकरण 1 मध्ये ठेवू. इथं लिहायचं ए बरोबर 1/5, ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू, समीकरण 1 मध्ये ठेवू, 1 मध्ये ठेवू. ठीक आहे. आता समीकरण 1 काय त्याला उचला नाही तर लिहून टाका. समीकरण 1 आपल्याकडे आहे 5a अधिक बी बरोबर 2 आणि मग इथं लिहायचं 5a अधिक बी बरोबर 2. 5 गुणिले ए ची किंमत किती 1/5, इथं लिहायचं 1/5 अधिक बी आपल्या जागेवर बरोबर 2 आपल्या जागेवर 5 5 गेले, 1 अधिक बी बरोबर 2, 1 अधिक बी बरोबर 2 आणि बी बरोबर काय बाबा 2 आपल्या जागेवर, 1 अधिक पलीकडे गेले वजा, म्हणून आपल्याकडे बी बरोबर 1, 2तून 1 गेले 1. आता ए आणि बी च्या किमती आल्या, ए ची किंमत 1/5, बी बरोबर 1. परंतु आता ए चा जर विचार केला 1 छेद एक्स अधिक वाय बरोबर ए असतं, म्हणून आपण लिहू शकतो 1 छेद एक्स अधिक वाय बरोबर ए ची किंमत आहे 1/5. मग ए च्या जागेवर लिहायचं 1/5, तिरकस गुणाकार एक्स अधिक वाय गुणिले 1 एक्स अधिक वाय आणि बरोबर 5 1 5. आता याला म्हणायचं कुठलं समीकरण, समीकरण 1 आहे आपल्याकडे, 2 आहे, 3 आहे, याला समीकरण 4 म्हणा. ओके. आता दुसरा आपल्याला माहिती आहे 1 छेद एक्स वजा वाय बरोबर आपल्याकडे बी असतं आणि इथं लिहायचं 1 छेद एक्स वजा वाय बरोबर बी ची किंमत 1 आले, बरोबर 1 काढले, एकाच्या खाली काय नाही म्हणजे 1 असतं. आता तिरकस गुणाकार एक्स वजा वाय गुणिले 1 एक्स वजा वाय आणि बरोबर 1 1 1, याला म्हणायचं समीकरण नंबर 5. आता बघा समीकरण 4 आणि 5 चा विचार केला तर ह्या दोन समीकरणाला सोडवायचं.
समीकरण 4 आणि 5, 4 मध्ये काय एक्स अधिक वाय बरोबर 5, समीकरण 5 एक्स वजा वाय बरोबर 1. या दोन समीकरणांची जर तुम्ही बेरीज केली तर वाय वाय कट होईल. ऍक्च्युली या दोन समीकरणांना आपल्याला सोडवायचंय आणि सोडवून एक्स आणि वायच्या किमती काढायच्या, बरोबर. दोघांची बेरीज करू, वाय वाय कट होऊन जाईल. मग इथं तसं लिहायचं समीकरण 4 अधिक 5 करू सोडवण्यासाठी, 4 अधिक समीकरण 5. एखाद्याला वाटलं सर मला क्रेमरच्या पद्धतीने सोडवायचंय, सोडवू, काय प्रॉब्लेम नाही. आता समीकरण 4 काय एक्स अधिक वाय बरोबर 5, इथं लिहायचं एक्स अधिक वाय बरोबर 5 आणि अधिक एक्स वजा वाय बरोबर बाबा 1, समीकरण नंबर 5. दोघांची करा बेरीज, एक्स अधिक एक्स किती झाले बाबा, एक्स अधिक एक्स झाले 2x आणि हा वाय वाय गेला, 5 आणि 1 6, एक्स बरोबर 6 आपल्या जागेवर, 2 गुणिले इकडे आले भागिले, एक्स बरोबर बेत्रिक 6, एक्स ची किंमत आली 3. आता एक्स बरोबर 3 आला, आता वाय ची किंमत काढायची. वाय ची किंमत काढण्यासाठी इथे एक वाक्य लिहू, एक्स बरोबर 3 ही किंमत, वाय ची किंमत काढण्यासाठी एक्स बरोबर ही किंमत जी आहे तिला तुम्ही समीकरण 4 किंवा 5 मध्ये ठेवू शकता. मग आपण समीकरण 4 मध्ये ठेवू. 4 काय बाबा एक्स अधिक वाय बरोबर 5, तसं लिहू बरं का इथं. आता माझ्याकडे जागा कमी आहे म्हणून मी लिहित नाही, पण तुम्ही लिहायचं. एक्स बरोबर 3 ही किंमत समीकरण 4 मध्ये ठेवू आणि मग समीकरण 4 काय एक्स अधिक वाय बरोबर 5, एक्स ची किंमत 3 अधिक वाय बरोबर 5, वाय आपल्या जाग्यावर, 5 आपल्या जाग्यावर, 3 अधिक पलीकडे गेले वजा आणि वाय बरोबर 5तून 3 गेले 2, वाय ची किंमत किती आली 2. एवढं मोठं गणित आहे, त्याच्यामध्ये एक्स बरोबर 3 आणि वाय बरोबर 2. ठीक आहे, अशा प्रकारे हे गणित सोडवू शकतो. याचा स्क्रीनशॉट वगैरे तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. ओके, यस, तर या ठिकाणी अशा प्रकारे हा प्रश्न आपण सोडवू शकतो आणि अशा प्रकारे आपण 4 मार्कांचे प्रश्न आपण बघितलेले आहेत, 2 बघितले, 3 ते 4 मार्कांचे प्रश्न, आणि या प्रकारचा प्रश्न आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला येत असतो. ठीक आहे, तर आजच्या या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या चॅनलवर, अजूनपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. आणि मित्रांनो लक्षात घ्या की आपला एक ॲप आहे, ॲपवरती तुमच्यासाठी आपण गणित भाग 1 आणि 2च्या इम्पॉर्टंट व्हिडिओवरचा एक कोर्स बनवलेला आहे. त्या कोर्समध्ये आपण गणित भाग 1 आणि 2च्या प्रत्येक प्रकरणावर 3 ते 4 व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्या व्हिडिओमध्ये आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या महत्त्वाच्या प्रश्नांवर आपण चर्चा केलेली आहे. आणि तसंच त्या कोर्समध्ये आपण दर सोमवार, मंगळवार, बुधवार लाईव्ह येतो आणि लाईव्ह येऊन लेक्चर घेत असतो. हा कोर्स जर तुम्ही नसेल परचेस केला तर आपल्या ॲपवरती जा आणि 49 रुपयामध्ये प्रत्येक महिन्याला फक्त 49 रुपये फी आहे. 49 रुपयामध्ये तुम्ही लाईव्ह लेक्चर बघू शकताय आणि ऑफलाईन लेक्चर जे आपण ऑलरेडी बनवलेले आहे ते पण बघू शकताय. तर आजच्या या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. बाय सर्वांना, धन्यवाद.